हे लाडू पहा, दिसायला अगदी चॉकलेटसारखे दिसत आहेत ना, परंतु हे काही चॉकलेटपासून बनवलेले लाडू नाहीत, तर हे अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत. तर हे लाडू आहेत नाचणीचे. दिसायला अगदी सुरेख, सुबक आणि चॉकलेटसारखे दिसणारे हे लाडू बनवलेले आहेत नाचणीच्या पिठापासून. होय, खरंच तुमचा विश्वास बसत नसेल, परंतु फक्त 4 चमचे तूप वापरून आणि नाचणीचे पीठ आणि गूळ घालून बनवलेले हे लाडू अतिशय पौष्टिक असे आहेत. इथे हे लाडू बनवण्यासाठी मी पीठ अजिबात भाजलेले नाही, तरी देखील हे लाडू अगदी मऊसूत होतात. आतून अतिशय रसरशीत दिसणारे हे लाडू लहान मुले तर अगदी आवडीने खातील. चला तर मग हे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर सर्वात अगोदर इथे मी एका ताटामध्ये 2 वाटी नाचणीचे पीठ घेतले आहे. हे नाचणीचे पीठ मी घरीच बनवलेले आहे. नाचणी बाजारातून विकत आणली, ती स्वच्छ धुवून घेतली आणि उन्हात एक दिवस वाळवून ती गिरणीतून दळून आणून हे पीठ तयार केलेले आहे. या नाचणीच्या पिठाऐवजी तुम्ही नाचणी सत्व देखील वापरू शकता. नाचणी सत्व कसे बनवायचे त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती नक्की पहा. तर नाचणीचे लाडू बनवण्यासाठी हे पीठ आपण भाजणार नाहीत, तर हे पीठ आपण पाण्याने मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर मी थोडे पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी थोडेसे कोमटच करावे, म्हणजे आपल्याला हाताला सोसवेल इतपत ते गरम करायचे आहे. आता हे गरम पाणी या पिठामध्ये थोडे थोडे ओतत याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यावा. पहा, आवश्यकतेप्रमाणे यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत आपण भाकरीला ज्याप्रमाणे पीठ मळतो अगदी तसेच पीठ हे मळून घ्यायचे आहे. तर इथे आपण नाचणीचे पीठ भाजणार नाही, तर नाचणीचे पिठाचे छोटे छोटे दामटे बनवून त्यापासून लाडू बनवणार आहोत. पहा, ज्याप्रमाणे आपण भाकरीला पीठ मळून घेतो अगदी तशाच प्रकारे हे पीठ मळून घेतले आहे. आता या मळलेल्या पिठाचा एक छोटा लिंबा एवढ्या आकाराचा गोळा काढून घ्यावा आणि हातावर त्याला व्यवस्थित गोल आकार द्यावा आणि नंतर अशा प्रकारे हातावर तो थापून घ्यावा. ज्याप्रमाणे हातावरची भाकरी बनवतात अगदी तशाच प्रकारचे इथे छोटी भाकरी बनवून घ्यायची आहे. याला दामटे असे म्हणतात. तर अशाच प्रकारे या मळून घेतलेल्या बाकीच्या पिठाच्या देखील छोटे छोटे दामटे बनवून घ्यावेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हाताला तेल किंवा तूप अजिबात लावायची गरज नाही, कारण या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो. अशा प्रकारे इथे मी 4-5 दामटे बनवून घेतले आहेत. आता एक पॅन गरम करावा आणि त्यामध्ये फक्त 4 चमचे तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये हे बनवून घेतलेले दामटे घालावेत. पहा, इथे मी एक एक करून 4 दामटे या पॅनमध्ये सोडत आहे.
मध्यम ते मोठ्या आचेवर हे दामटे तुपामध्ये चांगले तळून घ्यावेत. पहा, खालच्या बाजूने साधारण अर्धा मिनिटभर हे चांगले तळून घ्यायचे आहेत. नंतर पलटून ते दुसऱ्या बाजूनेही चांगले अर्धा मिनिटभर चांगले तळून घ्यावेत. म्हणजे दोन्ही बाजूंनी हे दामटे चांगले भाजले गेले की यापासून लाडू बनवायचे, ते अगदी अतिशय चविष्ट असे होतात. साधारण 2 ते 2.5 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हे दामटे दोन्ही बाजूनी चांगले भाजून घेतले की ते लगेचच काढून घ्यावेत. पहा, हे दामटे आताच दिसायला अगदी सुरेख दिसत आहेत आणि याला रंग देखील अगदी छान आलेला आहे. अशाच प्रकारे बाकीच्या पिठाचे देखील दामटे तळून घ्यावेत. फक्त 4 चमचे तुपात साधारण 10 ते 11 दामटे व्यवस्थित तळून होतात आणि आणखी थोडेसे तूप देखील या कढईमध्ये शिल्लक राहिलेले आहे, त्याचाच वापर आपण नंतर करणार आहोत. तर इथे मी हे सर्व दामटे तळून घेतलेले आहेत. आता हे दामटे पूर्णपणे थंड होऊ द्यावेत. थंड झाल्यानंतर याचे हाताने अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत. पहा, आतमध्ये देखील हे दामटे छान असे तळले गेलेले तुम्हाला दिसत असतील. थोडेसे हलके फुलके आणि फ्लफी झालेले हे दामटे तुम्हाला दिसत असतील. अशाच प्रकारे हे सर्व दामटे हाताने चुरून याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे सर्व दामट्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तयार केलेले दामट्याचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यात घालावे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे या तुकड्याचा बारीक चुरमा तयार होतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, दिसायला अगदी चॉकलेटप्रमाणे दिसणारा हा चुरमा मी 2 बॅचमध्ये मिक्सरमधून फिरवून घेतला आहे आणि एका टोपामध्ये काढून घेतला आहे. पहा, अगदी हलका फुलका आणि मऊसूत असा दामट्याचा चुरमा इथे करून घेतलेला आहे. आता पॅनमध्ये जे तूप उरले होते त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचे बारीक काप करून घालावेत आणि अर्धा मिनिटभर हे मंद आचेवर तुपामध्ये चांगले तळून घ्यावेत. पहा, अशा प्रकारे. आता यामध्ये 1.5 वाटी गूळ घालावा. हा गूळ मी बारीक मऊ करून घेतलेला आहे. ज्या वाटीने 2 वाटी नाचणीचे पीठ घेतले होते त्याच वाटीने ते 1.5 वाटी गूळ घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचे प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हा गूळ देखील इथे तुपामध्ये थोडासा वितळून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी कलत्याने व्यवस्थित एकसारखे हलवत आहे, जेणेकरून गुळामधील सर्व गुठळ्या मोडून गूळ अगदी एकसारखा मऊसूत व्हायला हवा. इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, तर गूळ थोडासा वितळून घ्यायचा आहे. पहा, अगदी 1 मिनिटातच हा गूळ इथे छान वितळलेला आहे. मध्यम आचेवर गूळ वितळून घ्यायचा आहे. आता 1.5 मिनिटे झालेली आहेत आणि हा गूळ वितळून याला अशा प्रकारे हलकेसे बुडबुडे येऊ लागले की गॅस बंद करावा आणि लगेचच हा वितळलेला गूळ टोपामधील चुरम्यावर ओतावा अशा प्रकारे आणि लगेचच तो कलत्याने व्यवस्थित या चुरम्यात मिक्स करून घ्यावा.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा गूळ या चुरम्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता सध्या हे मिश्रण खूपच गरम असल्यामुळे याचे लाडू बांधता येत नाहीत, तर अशाच प्रकारे हे 20 ते 25 मिनिटांसाठी मिश्रण बाजूला ठेवून द्यायचे आहे. अधूनमधून कलत्याने याला हलवून घ्यावे म्हणजे गूळ थंड होतो आणि मिश्रण चांगले गार झाले की याचे लाडू अगदी छान बनवता येतात. पहा, इथे मी कलत्याने हे मिश्रण अधूनमधून हलवून घेत आहे. आता 20 ते 25 मिनिटे झालेली आहेत आणि मिश्रण चांगले घट्ट देखील झालेले आहे आणि थंड देखील झालेले आहे. आता हव्या त्या आकारात याचे अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे आहेत. पहा, दिसायला अगदी सुरेख, सुबक आणि चॉकलेटसारखे दिसणारे हे नाचणीच्या पिठाचे लाडू अशा प्रकारे तयार होतात. अशाच प्रकारे या सर्व मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे आहेत. पहा, इथे मी या सर्व मिश्रणाचे लाडू वळून घेतलेले आहेत. दिसायला अगदी सुरेख, सुबक, सुंदर आणि चॉकलेटसारखे दिसणारे अतिशय पौष्टिक असे हे नाचणीच्या पिठाचे लाडू तयार झालेले आहेत. पहा, आतून अगदी रसरशीत असणारे हे लाडू लहान मुले किंवा म्हातारी माणसे देखील अगदी आवडीने खातील. कंबरदुखी, केस गळती यावर हे लाडू अतिशय उपयुक्त होतात. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.